तर हाय गाईज, आम्ही चाललोय आता गणपती आणायला. डेकोरेशन बघा अजून बाकी आहे. इकडे रांगोळी काढत घेतले. तर चला
जे ना माहीच मॅगी घालून जात तर.
मग
बघा गणपती आणायला किती जण चालले. यो बघा पूर्वांश. हाय.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय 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 जय. हा.
इकडे प्लॅनिंग चालले अख्खी रात जागाची, पत्ता गेलाची.
अरे त्याच्यासाठीच चाललोय आम्ही.
इकडं
गाईस, खाली एक गेले शाळेत, तर मेंबर गेले आमच्या टीमचा, त्याला चाललोय आम्ही आणायला.
मेंबर
तर तुम्ही बघू शकता.
शाळेत आले गाईज आम्ही आणायला. इकडे बघा सगळीच उतरले. ए बस नैतिक,
बस जा तू. तर आमची शाळा
ही आमच्या परीची शाळा.
अरे चला वर्गान चला.
अरे ती टीचर्स असतील. हे बघा
त्याची इकडे नाही हो.
गाईज, ही माझी जुनी शाळा आहे. इथे मी पाचवी पर्यंत शिकले. हे बघा
अरे मॅडमला सांगायचं ना तर.
आम्ही सकाळी
ही बघा, ह्यो आमचा मेंबर,
दप्तर
तिला आम्ही घ्यायला आलो. हे बघा शाळेतून. ए दप्तर घे जा आपली
गणपती आहेत ना आज.
बाबू. गाई सुट्टीवर घ्यायला बघा किती जण आले तिथं. भेटली का सुट्टी?
मग आपला काम हार्ड आहे एकदम.
तर गाईज भेटली इथे सुट्टी.
आपला विशेष किरण म्हणजे खतरनाक.
तर आता आम्ही चाललोय तिला घेऊन शाळेतून गणपती आणायला. तर आम्ही आता निघालोय शाळेतून घेऊन.
या सगळ्या
तर आम्ही आता निघालोय शाळेतून घेऊन बबलीला.
तर तुम्ही बघू शकता आमचा बाबू
गट्टू या कसं घेतले त्याला.
तो वन वन पीस ते एकच बनले जगात.
चल बसता घेऊन चल तुझा. कवरी खुश झाले बघा गाईज ती.
म्हणजे तिला बी त्याच
तर आम्ही आता निघालो.
हो, हॅपी बर्थडे. Thank you. तुका बघतो ना. आम्ही पोचलोय गणपती.
पाचशे.
तर गाईज, आता आम्ही चाललोय,
मुदाकरात मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरा.
निघालोय गणपती बाप्पाला घेऊन घरी.
तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
आताच आम्ही घरी आलोय गणपती बाप्पाला घेऊन.
तू आरंभ तू विशेष.
आताच आम्ही पोचलोय. हे बाप्पा, मंगल मूर्ती.
थांब भविष्य तू थांब तू जा.
तर गाईज, आता आम्ही घेऊन चाललोय घरी गणपती बाप्पाला. तर गाईज, आताच आम्ही आलोय घेऊन गणपती बाप्पाला.
जय.
तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. मूर्ती आहे ना थोडीशी.
तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष.
मोरया.
किरण आरतीन टाकाय.
दे माझ्या.
आता त्याच्या तो कसा हाताळला?
तर गणपती बाप्पांचं आगमन झालंय आता.
गणपती
हे बघा गाईज, मखार ही रांगोळी काढले, हिनी रांगोळी काढले. कशी आहे ती कमेंट करून नक्की सांगा.
दिवा दिवा लवकर पारून वरती ठेवा,
एक रुपयाची चकली, परी चालव परी आमची टाकली.
सजवा सजवा लागल आधी.
टाईट करू ना करू.
भारी किरणने सज या केलं.
गणपती बाप्पाला कसं लुकिंग आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा.
महागणपती गजानना.
आणि परी नुसती मधीन मधीन असते.
विघ्न हरण मंगल.
फुलांचीच बनवू ना.
हाय गाईज, तर तर गणपती बाप्पाला थोडा डेकोरेशन करत घेतले.
मुदाकरात मोदकं सदा मुक्तिसाधकं
आता बघा रात्रीची प्लॅनिंग चालले.
आईला बोलते रातची
कलाधरा.
पत्ता केला अंड्याच्या
झोपली तर पाणी टाकल.
कुठे इथेच.
मग पत्ता आपण अख्खा रात केलो.
अख्खी रात जागाची आहे.
हम्म.
आई जागशील ना?
नाही झोपून मी आज.
अगं रंगवू हिला, रंगवू आपण.
महाबला महागणपती गजानना लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल.
सर्वदिव्याद्यं सकल्पयामि नारायणाय समर्पयामि. आचम केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे सीतं माधवं गोपिका वल्लभं जानकी.
तर गाईज बघा देव
हा, ओके. त्याच्यावर एक थोडीशी पत्र घ्या, स्वच्छ पाण्यात धुवून सर्व धु, पहिले फिरून घ्या, नंतर आरती राहत फिरवा.
दे.
अरे देवा,
चेहरा बघ कसा आमचं.
नैवेद्यं समर्पयामि. ते श्री अलंकृत खिचडी नैवेद्यं ओम प्राणाय उदं ओम सुप्रतिष्ठे.
क्या देखताय रे?
साडी आता संध्याकाळी नंतर नाही का बालू आरती याला मग.
मग रातचीच आता तयारी करा.
गाईस, आमचा गणपती आता आलाय घरी.
विराजमान झालेला आहे.
आता आरतीला सुरुवात करायची आहे.
गाईज आताच आम्ही आरती सुरू करणार आहोत. तर आरती सुरू झाले. गाईज आताशीच आरती झाली आणि आम्ही रांगोळी इथे कंप्लीट करत घेतले बघा. गाईज रांगोळी कंप्लीट झाली, कशी वाटते ती कमेंट करून सांगा. हिने काढले म्हणजे दीदीने काढले, सॉरी. <laughs> तर कंप्लीट झाली रांगोळी. नक्की सांगा कमेंट कमेंटमध्ये कशी वाटते.
आता भाज्या कापतात.
बोल बरं.
तो भात नीट कर. तो भात बघून दिवस लागतील, ब्लॉग बी बघणार नाही.
का?
एकदा तो भात तरी कसा.
आता आमचा जेवण बनवायचा टाइम होईल आणि आमची दीदी भाजी कापतात.
तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तू आरंभ तू विशेष तूच.
श्री गणेश, तू आरंभ तू विशेष.
आता सगळी आम्ही जेवायला बसल्या.
डाउनलोड करके इधर आए हैं भंडारे में. गणपति के, हमारे गणपति में ये लोग खाना खाने के लिए आए हैं. इन सबका पावने को स्वागत है. ये देखो कैसे खा रहे हैं. क्या है भाजी? ये देखिए, दाल है, भात है, लोणचा है, पापड़ है, मिर्ची है, दो दो भाजी है, दो दो गुलाब जामुन है. चलो.